नमस्कार मित्रांनो, मी आता गाडी सर्व्हिसिंगला आलेली स्पेशल नानाची गाडी तुम्हाला दाखवतो थोडंसं. गाडीचं खराब मटेरियल काढलंय. प्लॅटिना. हे आमचं बाळू बोर्डे यांचं नाव दिसेल इथं. एकाच गाडीला तीन चार जण लगेच जडून येत सगळे. तत्पर सेवा, लगेच अर्जंट सगळं गाडीचं लगेच इकडे जिकडे तिकडे पार्ट काढून ग्रेस चैन. हे सगळे हांगेवाडीचे कार्यकर्ते, कोळपे साहेब आहे ना, योगाला त्यांनी आम्हाला ओळखलं. किती पान आहेत बघितलं का? आणि हे करते धरते त्यांचे. किती वर्ष झाले तुम्हाला? माझ्याकडे बघून बोला, किती वर्ष झाली? खाली नाही दाखवत काही.
दुकानाला 26 वर्ष झाले दुकानाला.
26 वर्ष. काहींचं वय नसतं तेवढा तुमचा अनुभव झालाय म्हणायचा आता. पहिलं पलीकडे होतं, आता अलीकडे, फक्त एवढाच फरक आहे. हे बाळू बोर्डे तुम्ही श्रीगोंद्यात मार्केट यार्डच्या समोर तिथे आहे त्यांचं चैतन्य. आता तुम्हाला दाखवलं जे सगळं गाडींचे शीट कवर काय लागेल ते सगळं इथे मिळेल. अनुभव तुमच्या पाठीशी असले एवढे माणसं, गाडींची लगेच अर्जंट सर्व्हिस आहे. बोलायला कॅमेरा म्हणलं की थोडंसं भीती वाटतं ना थोडं.
हा, नवीन असल्या.
नवीन असले.
कॅमेरा पुढे.
मी आज व्हिडिओ टाकले तुमचा. झाली मार्केटिंग तर तुमची झाली.
आता नाही तुम्हाला काय अडचण.
आधीच नाही करायचं, त्यामुळे आता काय.
आधीच नाही अडचण, सगळे जे सवय लागलेली एखाद्या माणसाची तसा प्रकारे. आपलं कसं म्हणतो, फॅमिली डॉक्टर कसे असते तर गाड्यावांची फॅमिली डॉक्टर येते.
Family doctor.
हा.
Family doctor.
हा.
परफेक्ट डॉक्टर आहे ते.
हा. झाल्यानंतर चालून बघा बरं का, फायरिंग फिरिंग त्याची. गाडीची सर्व्हिसिंग झाली. नानाची गाडी. श्रीगोंदा. उद्या इलेक्शनचा वोटिंगचा रिझल्ट आहे. हे बऱ्याच जणांच्या मेसेज पाहिलेले आहेत की झालं इलेक्शन, आता सोडून द्या. कारण कोणाच्या ते रागलो सगळं चालूच असतंय. पाठीमागे बघ श्रीगोंदा जुने वाडे. हे शिंदेशाही घराण्यातले वाडे ते जुने. महादजी शिंदेचं वास्तव्य असलेलं श्रीगोंदा तालुका आहे. ऐतिहासिक शहर आहे आमचं हे.
असल्यावरती कसं आहे हे श्रीगोंद्यातील गार्डन, हे महात्मा फुले उद्यान आहे बघा तुम्ही. आज शांतता भरपूर कमी आहे, म्हणजे शांतता सगळी. बस गाडी सर्व्हिसिंग करून मिळाली आणि मी आता माझा हा छोटासा व्हिडिओ थांबवतो. Thank you.